नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी आज व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या बॅग शिवल्या आहेत, मोबाईल कवर्स वगैरे त्या दाखवणार आहे. या मी माझ्या गावाकडच्या लोकांसाठी शिवल्या आहे, म्हणजे आमच्या शेजारी वगैरे असतात त्यांच्यासाठी. त्या कशा शिवल्या आहेत ते मी दाखवते. मी इथे नंतर वाईस देत आहे व्हिडिओला, कारण लहान मुलगा मला हा व्हिडिओ रेकॉर्ड करत देत नव्हता, म्हणून बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बोलायला देत नव्हता, म्हणून मी मग नंतर याला व्हॉइस दिला आहे. या मी बॅगा कशा शिवल्यात ते एक मी बॅग शिवून दाखवते, व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. हा असा एक कपडा घेतला आहे मोठा मी, त्याचाच एकाच पिशवीला मी अस्तरी त्याच कपड्याचा वापर केला आहे. हे असं 7 इंच घेतलं आहे रुंदीला आणि या प्रकारे 16 इंच घेतला आहे. अशा आयताकृती कपड्याचा वापर करून पिशवी शिवूया. बघा एकदम सोपी आहे. हे असं डबल कापड करून घ्यायचं आणि हे असं फोल्ड, म्हणजे अस्तरी त्याच कपड्याचा वापर आणि वरच्या बाजूला पण तोच कपड्याचा वापर, असं व्हिडिओमध्ये बघू शकता. कपड्याच्या उलट्या साईडला अशी मी एक सिलाई मारून घेतली अगोदर आणि ते परतून घेतले, थोडं कोपऱ्यांना कट करून घेतले जेणेकरून शिलाई ही आत जाते म्हणून. खूप छोट्या साईजची बॅग आहे मोबाईल ठेवायला. आणि नंतर हे असं फोल्ड करून शिवून घ्यायचं. अगोदर आपण कपडा उलटा परतून घेतला होता, त्यामुळे आतमध्ये सिलाई गेली त्याची, आणि परत पिशवी परतून घ्यायची ती बॅग. आता झाली आहे बघा तयार. छोटे मोबाईल असतात त्या मोबाईलसाठी मी ह्या अशा बॅग शिवत आहे. आणि अशी मी हँडलसाठी नाडी तयार करून घेतली आहे बघा, पट्टीसारखी अशी, ती तिथं जोडून घ्यायची. ह्या अशा प्रकारे भरपूर साऱ्या मी पिशव्या शिवल्या आहेत, ते व्हिडिओच्या लास्ट मी दाखवते, व्हिडिओ पूर्ण पहा. आता मी दुसरा एक पिशवीचा प्रकार दाखवते. मला सांगितलं होते शिवून द्या म्हणून. हे असं 9 इंच घेतलं आहे बघा, हा दुसरा पिशवीचा प्रकार आहे. उंचीला आणि रुंदीला बघू शकता 13.5 इंच आहे. हे असा कपडा घेतला होता आणि एक साईडनं खालच्या साईडनं म्हणजे रुंदीला जास्त आहे त्या साईडनं पूर्ण एक सिंगल शिलाई मारून घ्यायची अगोदर या प्रकारे. इथे मी माझ्याकडं कॉटनचा ड्रेसचा कपडा होता त्याचा वापर करत आहे मी.
परत एकदा त्याला म्हणजे त्यामध्ये मी नाडी घालणार आहे, त्यासाठी तसं शिवून घेतलं बघा एका साईडला. या प्रकारे त्यामध्ये आपण नाडी घालणार आहे नंतर. हे आता असं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. त्या अगोदर इथं थोडंसं आतमध्ये फोल्ड करून शिवून घ्यायचं. एका साईडनं जॉईन करायचं नाही, ते त्यामध्ये नाडी घालणार आहे त्यासाठी. ह्या दोन्ही बाजूला मी शिवून घेतलं. एकदम सोप्या शिवल्या आहेत. आणि हे शिलाई मारून घ्यायची आता साईडनं अशी. आता इथं मी शिलाईसुद्धा मारून घेतली आहे, बघू शकता. आणि अशी दोरी पण तयार करून घेतली आहे त्यामध्ये घालायला. या पिशवीचं तुम्ही फायनल लुक बघू शकता. मी 1-2 नाड्या तयार करून घेतल्या होत्या. एक लांब अशी जॉईन करून घेतली आणि यामध्ये मोबाईल घालून अशी गाठ मारण्यासारखी तयार केली होती. कारण मला सांगितलं होतं की ह्या अशा प्रकारे गाठ मारून आणि वरती एक लांब, जेणेकरून त्यांनी गळ्यामध्ये घालून खिशामध्ये ठेवण्यासाठी फोन. या प्रकारे मी पिशवी तयार करून दिली होती त्यांना. अजून एक छोटी पिशवी तयार केली या अशा प्रकारे. आणि छान कॉटनच्या कपड्याच्या मी अशा पिशव्या तयार केल्या होत्या. अशा भरपूर मी पिशव्या तयार केलेत, ते मी दाखवते आता. ह्या आता छोट्या छोट्या अशा तयार केलेत बघा, कारण माझ्या अगोदरचे व्हिडिओ त्यांनी बघितले होते, त्यामुळे मला सांगितले की आम्हालाही पिशव्या शिवून दे. मी त्यांच्यासाठी खास ह्या पिशव्या शिवल्या आहेत छोट्या छोट्या. आणि गावाकडे असे जास्त कोणाकडे मोठे वगैरे मोबाईल नाही आहेत, त्यामुळे मी मोठे छोट्या अशा पिशव्या शिवल्या आहेत. इथं माझ्याकडे साडीचा कपडा होता, त्याच्या मी ह्या पिशव्या शिवल्या आहेत. आणि त्या पिशव्यांना मी अस्तरही त्याचाच म्हणजे त्याच कपड्याचा वापर केला आहे अस्तरला, बघू शकता तुम्ही. म्हणजे शेताकडे वगैरे गेल्यावर किंवा त्यांनी घरीसुद्धा ह्या पिशव्यामध्ये मोबाईल ठेवून असं खेळायला वगैरे अडकू शकता. आणि ही एक दुसरी पिशवी शिवली होती बघा मी, त्याला इथं मी बटनचा वापर केला आहे. या अशा प्रकारे तुम्ही मोबाईल ठेवून बटन लावू शकता. माझ्याजवळ आता दुसरा मोबाईल अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी मोबाईल घालून दाखवत नाही झाले. ह्या अशा प्रकारे गावाकडच्या लोकांसाठी मी शिवले आहे. माझ्या अगोदरचे व्हिडिओ त्यांनी भरपूर पाहिले आहेत, त्यासाठी मला सांगितले होते की आम्हालाही शिवून दे म्हणून. म्हणजे मी शेजारच्यांना जेवढ्या आहेत तेवढ्या जवळच्यांना तरी शिवून दिले आहे हे अशा पिशव्या तयार करून. आणि अशा पिशव्यांना जास्त वेळ पण लागत नाही, लगेच होतात. बघू शकता तुम्ही, ह्या अशा मी पिशव्या शिवल्या आहेत. माझे यूट्यूबचे व्हिडिओ म्हणजे भरपूर जणांनी पाहिले आहेत, गावाकडच्या माझ्या जवळच्यानी सगळ्यांच्यानी. त्यामुळे मला फोन करून सांगितले की तू एवढ्या पिशव्या शिवल्या आहेस तरी आम्हालाही काहीतरी शिवून दे. त्यामुळे आता त्यांना युजफुल डेलीसाठी मला मी छोट्या छोट्या आता सध्याला तरी मोबाईल पाऊचेस म्हणजे शिवून दिला आहे. आणि याचा उपयोगसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही करू शकता. शेताकडे वगैरे घेऊन गेल्यानंतर त्यामध्ये मोबाईल टाकून तुम्ही ठेवू शकता. ह्या अशा प्रकारे ही एक पिशवी शिवून दिली आहे बघा मी, गाठ मारायची आणि त्याला एक लांब हँडलसुद्धा केले आहे. हा दुसरा प्रकार केला आहे बघा मी. हे माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मैत्रिणींनो, आणि माझा व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. अशा नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.